कोकण रेल्वे मार्गावरील दिवाणखवटी नातुवाडी बोगद्याजवळ माती आणि झाडे ट्रॅकवर आली असल्याने या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. कोकण रेल्वे मार्गावर खेड दिवाणखवटी नातुवाडी बोगद्यानजीक माती आणि दगड रेल्वे रुळांवर आल्यामुळे मागील 1.5 तासांपासून येथील वाहतूक थांबवण्यात आली आहे. येथील वाहतूक पूर्ववत करण्यासाठी 2 ते 3 तासांचा कालावधी लागू शकतो, अशी माहिती कोकण रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी सचिन देसाई यांनी दिली आहे. मुसळधार पावसाचा कोकण रेल्वेला फटका बसला असून कोकण रेल्वेचे वेळापत्रक विस्कळीत झाले आहे. मुंबईकडे जाणारी मांडवी एक्सप्रेस खेड स्थानकात थांबविण्यात आली असून श्री गंगानगर एक्सप्रेस कामथे स्थानकात, तेजस आणि जनशताब्दी एक्सप्रेस रत्नागिरी तर सावंतवाडी दिवा गाडी दिवाणखवटी स्थानकात थांबून ठेवण्यात आली आहे. सिंधुदुर्ग कोकण रेल्वे मार्गावर दिवाणखवटी नजीक नातुवाडी बोगद्याजवळ मोठ्या प्रमाणात ट्रॅकवर दगड माती आल्याने वाहतूक बंद झाली आहे. परिणामी 12052 रत्नागिरी मडगाव मुंबई जनशताब्दी एक्सप्रेस आणि 22120 मडगाव CSMT Tejas express Ratnagiri येथे थांबविण्यात आली आहे. 10106 सावंतवाडी दिवा एक्सप्रेस दिवाणखवटी येथे थांबवण्यात आली आहे. कोकणात जाणाऱ्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या अवस्थेप्रमाणेच कोकण रेल्वेची अवस्था झाली असून 2 दिवसापूर्वी सिंधुदुर्गमधील बोगद्यामध्ये पाणी साचून वाहतूक अनिश्चित काळासाठी बंद झाली होती. तसाच प्रकार आज कोकण रेल्वे मार्गावरील रायगड जिल्ह्यापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील बोगद्याजवळ सायंकाळी 6च्या सुमारास दरड कोसळल्याने या मार्गावरील वाहतूक मागील 2 तासापासून बंद करण्यात आली आहे. कोकण रेल्वेच्या विन्हेरे रेल्वे स्टेशनवर 16336 नागरकोईल गांधीधाम एक्सप्रेस थांबवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे या मार्गावरील अन्य गाड्या मुंबईकडील बाजूस करंजाडी, वीर, कोलाड, रोहा व माणगाव या स्थानकात थांबवण्यात आल्या आहेत. नागरकोईल गांधीधाम या एक्सप्रेसमधील प्रवासी मागील 4 तासापासून गाडीत असल्याने या प्रवाशांच्या सोयीसाठी विन्हेरे गावातील माजी सरपंच चंद्रकांत मोरे व प्रशांत दरेकर, मोजम कोंडेकर यांनी चहा व पाण्याच्या बाटल्या व बिस्किट देऊन प्रवाशांची सोय केली आहे. कोकण रेल्वे मार्गावर दरड कोसळल्याचे समजताच महाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मायने व महाडचे प्रांताधिकारी बाणापुरे यांनी विन्हेरे रेल्वे स्टेशनला भेट देऊन गाडीतील प्रवाशांची चौकशी करून त्यांना कोणत्या गोष्टींची गरज आहे का, तसेच गाडीतील प्रवाशांना वैद्यकीय उपचाराची गरज आहे का याबाबत चौकशी केली. रात्री 11 वाजेपर्यंत कोकण रेल्वेची वाहतूक सुरळीत होण्याची शक्यता कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.